नमस्कार, मी कोमल नावडकर आणि आजचा विषय आहे बुद्धी. तुम्हाला माहिती आहे का, प्रत्येकाची बुद्धी, प्रत्येकाची ग्रास्पिंग पॉवर ही वेगवेगळी असते. म्हणजे एका वाक्यात सांगायचं की एका वर्गामध्ये 40 मुलं आहेत, तर 40 मुलापैकी एकच पहिला येतो, एकच दुसरा येतो आणि एकच तिसरा येतो. कधी कधी याला अपवाद इकडे तिकडे असू शकतं, पण सांगायचं तात्पर्य की एका व्यक्तीला शिकवायला, समजवायला एकच टीचर असतात, पण प्रत्येकामध्ये तफावत जाणवते. आता हे होतं का, तर प्रत्येकाची विचार करण्याची पात्रता, प्रत्येकाची ग्रास्पिंग लेवल, की ते किती घेतं आहे आणि किती त्याला लिहिता येतं आहे, त्याच्यामध्ये एन्व्हायरमेंटल फॅक्टर पण येतात. काही काहींच्या लक्षात राहत नाही, काही काहींना जास्त लिहिता येत नाही, काही काहींना वगैरे वगैरे वगैरे, मल्टिपल असे असू शकतात. तर सांगायचं तात्पर्य की कुणाच्या बुद्धीवरून, कुणाच्या शालेय जीवनावरून आपण हे कन्फर्म करू शकत नाही की ते त्याला बुद्धीच नाही आहे किंवा तो नाही काही करू शकत. कारण एखाद्या व्यक्तीचा इंटरेस्ट हा कला लेवलवर असेल, तर एखाद्या व्यक्तीचा इंटरेस्ट हा लिखाणात असू शकतो, अभ्यासात असू शकतो. म्हणजे एका वाक्यात जसं कुणी म्हणून ठेवलं की व्यक्ती तेवढ्या प्रकृती, सेम इथं फॅक्ट आहे. कुणी कलाक्षेत्रात पुढे जाईल, कुणी क्रीडा क्षेत्रात पुढे जाईल, कुणी लिखाण क्षेत्रात पुढे जाईल, कुणी पहिला नंबर काढेल, तर कुणी ज्या काही कला आहेत त्याच्यामध्ये फर्स्ट येऊ शकतं. त्यामुळे कुठल्याही गोष्टीला, कुठल्याही बुद्धीला नावं न ठेवता आपल्या मुलाचा किंवा कुणाचाही एका व्यक्तीचा कुठे कल आहे, त्याला काय आवडतं याच्याकडे फोकस केला तर मे बी आपला जगामध्ये असं होणार नाही. कारण जर माझ्या मनासारखं मला फील्ड मिळालं तर मी खूप खुश राहणार आणि त्याच्यामध्ये अचिव्हमेंट करणार. इन केस मला एखादी गोष्ट नाही करायची पण मला जबरदस्ती करायला लावली आहे किंवा मी जबरदस्ती करते, तर त्यामध्ये पहिली गोष्ट मला रस राहणार नाही, त्याच्यामध्ये कर्तृत्व गाजवायची मला इच्छा राहणार नाही आणि आत्मविश्वास आपोआपच आपला डल होईल. सांगण्याचं तात्पर्य, जे आवडतं ते करा.